राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीत ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांचं नाव चौथ्या क्रमांकावर आहे. आजवरच्या प्रत्येक निवडणुकीत राज्यात सर्वत्र प्रचारात सहभागी होणारे भुजबळ यंदा लोकसभा निवडणुकीत मात्र एकदम निवांत आहेत. महायुतीच्या कुठल्याही प्रचार सभेत ते दिसत नाहीत आणि त्यामुळे भुजबळ प्रचारापासून दूर काय आहेत? उमेदवारी न मिळाल्यानं ते नाराज आहेत का, की जरांगे फॅक्टरमुळे भुजबळांना दूर ठेवलं जात आहे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. पाहूयात हा रिपोर्ट.
यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना. हे आमचे कार्यकर्ते, मला जिथे बोलवलं तिथे जाणार मी.
मंत्री छगन भुजबळांची प्रतिक्रिया त्यांची नाराजी अधोरेखित करण्यासाठी पुरेशी आहे. राष्ट्रवादीची मुलूख मैदानी तोफ लोकसभा निवडणुकीत मात्र एकदम थंड पडली आहे. ना महायुतीच्या कुठल्या प्रचारसभेत ते झळकतायत, ना नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंसाठी मतं मागताना दिसतायत. त्यामुळे हेमंत गोडसेंना भेटीसाठी थेट भुजबळांच्या फार्म हाऊसवर जावं लागलं.
हे आमची काही पहिली भेट नाही, अनेक वेळा भेट झालेली आहे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच, फॉर्म भरताना सुद्धा होतो. आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना. काय हे आमचे कार्यकर्ते, मला जिथे बोलवलं तिथे जाणार मी.
महायुती जी आहे ती महायुतीची ताकद आणि कार्यकर्त्यांचा संच पाहिला आपण तर मला वाटतं कमी चेंडूमध्ये जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आहे. जे काही मधलं झालं, कधी कधी काही गोष्टी होतात, राजकीय समीकरणं असतात. मनोमिलन झालेलं आहे, मी सगळ्यांशी स्वतः बोललेलो आहे आणि जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं असतं. तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली की सगळे जोमाने काम करतात.
साक्षात दिल्लीश्वर प्रसन्न असतानाही महायुतीने नाशिकमधून भुजबळांना उमेदवारी देणं टाळलं. राज्यातील प्रचारात सुद्धा राष्ट्रवादीसह शिंदेची शिवसेना आणि भाजपा उमेदवारांनी भुजबळांपासून अंतर राखलंय. त्यामुळे ओबीसी नेते भुजबळ सध्या महायुतीत असून प्रचारापासून दूर असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. यामागे मराठा आरक्षण योद्धा मनोज jarange factor असल्याचं बोललं जात आहे. स्थानिक पातळीवरील विरोधामुळे भाजप ही भुजबळांच्या उमेदवारीसाठी फारशी आग्रही दिसली नाही. अजित पवार गटानेही भुजबळांच्या उमेदवारीचा विषय प्रतिष्ठेचा केला नाही. महायुतीच्या नेत्यांच्या सर्वत्र प्रचारसभा होत आहेत, यामध्ये भुजबळ कुठेही दिसले नाहीत. चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवारांच्या प्रचारसभा झाल्या, हा एकमेव अपवाद वगळता भुजबळ प्रचारापासून दूर राहिले. राष्ट्रवादीने बारामती, शिरूर, रायगड आणि धाराशिवच्या प्रचारात भुजबळांना सहभागी केलेलं नाही. भुजबळ प्रचारात सक्रिय झाल्यास राज्यात मराठा ओबीसी वादाला नव्याने धार चढेल अशी महायुतीला धास्ती आहे. भुजबळांच्या उपस्थितीने मराठा मतांचा फटका बसू शकतो अशी महायुतीच्या नेत्यांना भीती आहे. हेमंत गोडसेंच्या बॅनरवर सुद्धा छगन भुजबळांचा फोटो नव्हता.
chhagan bhujbal साहेबांची मोदी तब्येत थोडीशी नरम होती, त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी शेवटी तब्येत तर चांगली असली पाहिजे ना.
तब्येत असली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात.
ओबीसी विरुद्ध मराठा हा जो काही वाद आहे त्याची भीती महायुतीला आहे असं वाटतं?
नाही, त्याची भीती तर आहेच ती, पण हा वाद त्यांनी सुरू केलेला आहे, हा काही काँग्रेसने सुरू केलेला नाही किंवा महाआघाडीने सुरू केलेला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की भुजबळांना कदाचित निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे याची जाणीव झाली असावी.
दरम्यान chhagan bhujbal प्रचारापासून दूर असले तरी ते आपलं महत्त्व राखून आहेत. त्यामुळे भारती पवार असो वा सुभाष भामरे अथवा hemant godse, महायुतीच्या या उमेदवारांना भुजबळ फार्मची पायरी चढावी लागते. यामागचं कारण म्हणजे अर्थात ओबीसी समाजाची मतं.
भुजबळ साहेबांच्या सहभागी झाल्यानं निश्चितच एक मोठी ताकद आता या महायुतीला या ठिकाणी मिळालेली आणि आमचा विजय हा निश्चित या ठिकाणी सोपा होईल.
माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रही आता प्रचारसभा होत आहेत, साहेबांचाही प्रवास होतोय, तर नक्कीच इथे सुद्धा या नाशिक जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी, इथला विकास करण्यासाठी साहेब नक्कीच अग्रेसर आहेत.
महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला. मी त्यांचा फार ऋणी आहे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगेंनी लढा पुकारलाय. मात्र ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्यास भुजबळांचा कडवा विरोध राहिलाय. त्यावेळी भुजबळांनी ओबीसी मेळावे घेऊन जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे राज्यभरातील मराठा समाजामध्ये भुजबळ यांच्याबद्दल नाराजी होती. मात्र त्याचवेळी ओबीसी नेते म्हणून छगन भुजबळांनी आपला खुंटा बळकट केलाय. अशा परिस्थितीत भुजबळांना दूर ठेवणं कोणाला भोवणार, कोणाच्या फायद्याचं ठरणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. किरण ताजने, pudhari news, Nashik.